आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
माजी खासदार समीर भुजबळ यांनी महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त केलं अभिवादन. मुंबई नाका येथील फुले स्मारकाचं ड्रोनच्या माध्यमातून टिपलेलं छायाचित्र. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे थोर विचारवंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवावी जयंती आज राज्यभरात साजरी केली जाते. या निमित्तानं जयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिक शहरातील मुंबई नाका सर्कल येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. रात्री उशिरा माजी खासदार समीर भुजबळ यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी फुले स्मारकाचे ड्रोनच्या माध्यमातून टिपलेलं विहंगम छायाचित्र आपण दृश्यांमध्ये बघू शकता. तसेच माजी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत आज विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.